चला तर मैत्रिणींनो चला तर मैत्रिणींनो आज आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे गव्हाचं पीठ आणि हे मिक्सरमधून हिरवी विलायची आणि बडीसोप मिक्सरमधून जाडे भरडं व जाडं भरडं असं ग्राइंड करून घेतलं मिक्सरमध्ये. आणि हे आपलं हे ऑर्गॅनिक गुळा गूळ हे गरम पाण्यामध्ये गूळ टाकून त्याचं गुळाचं पाणी करून घेतलं आहे. आता हे आपण एकत्र करूया. प्रथम यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हे आपलं हे हिरवी वेलायची आणि बडीसोप, त्यानंतर हे आपले आपलं हे गुळाचं पाणी. आणि जाडसर जसं भजी करतो ना त्याप्रमाणे आपण हे करायचं आहे. आणि थोड्या वेळाला थोडं दहा पंधरा मिनटं ठेवायचे, नंतर तेलामध्ये गुलगुले. यामध्ये चिमटभर सोडा टाकून ठेवले. आपलं यात काही जास्त साहित्य पण लागत नाही. आपलं ऑर्गेनिक गूळ, सेंद्रिय गूळ आणि बडीसोप आणि हिरवी विलायची टाकलेली. आता हे मस्त आपण भजी टाकतो तसं तेलामध्ये सोडायचं याला. एक कढईत तेल मी गरम केलेलं आहे, यामध्ये हे गुलगुले सोडूया. मस्त असे स्वीट डिश म्हणून पण खाऊ शकता याला.
असे करून आपले सर्व गुलगुले काढून घ्यायचे. मस्त असे छानसे फुगले, गरम गरम छान लागतात. गरम आणि थंड झाल्यावर अजून त्यामध्ये गोडवा तयार होतो. हे सक चारच्या नाश्त्याला सकाळी कधी पण खाऊ शकता. एक वेळेस करा तुम्ही, छान लागते. गव्हाच्या पिठाचे गुलगुले.
नागड्या शिवाय.
हम्म.
हा प्रेम होता. तू.